सांगली महापालिका क्षेत्रात दारूबंदी विरोधात आंदोलन केल्याने नगरसेवक गौतम पवार व शेखर माने यांना निनावी नावाने धमक्यांची पत्र आली आहेत. तर या पत्रांमध्ये भाजप सरकार व मोदी सरकारचा उल्लेख देखील आहे. सांगली महापालिकेचे नगरसेवक गौतम पवार आणि शेखर माने यांना निनावी पत्राद्वारे धमक्या देण्यात आल्या आहेत. हे दोन्ही नगरसेवक सांगली महापालिका क्षेत्रात दारूबंदीसाठी आंदोलन करीत असल्याने अज्ञातांकडून त्यांना धमकीची पत्रे पाठवण्यात आली आहेत. नगरसेवक गौतम पवार आणि शेखर माने यांना निनावी पत्राद्वारे धमकी देण्यात आली. या निनावी पत्रात भाजप सरकार आणि मोदी सरकारचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच मोदी सरकारला कोणाला कसे दाबायचं हे चांगलं माहीत आहे अशा शब्दात जानवी तिढा टाकला आहे. कुठे जाल कळणार नाही अशी अप्रत्यक्ष धमकीही या निनावी पत्राद्वारे देण्यात आली आहे. या धमकी पत्रांचा नगरसेवक गौतम पवार आणि शेखर माने यांनी निषेध केला असून अशा धमक्यांना आम्ही घाबरत नसल्याचे त्यांनी जाहीर केले आहे.